हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर कसे आहे? होप तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आम्ही शेगाव नगरीला गेलो होतो, तर तिथं जे सेवेकरी होते त्यांची खूप इच्छा होती की त्यांचं थोडंसं बाईट्स किंवा त्यांची थोडीशी मुलाखत म्हणजे टाकावी, म्हणून आम्ही त्यांचं मनोगत थोडंसं घेतलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या विदर्भातल्या शेगाव नगरीला एकदा नक्कीच भेट द्या. तर चला सुरू करूया ब्लॉगला.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे आणि आमचे व्हिडिओ पाहत असणार आहे. <laughs> थंडीमुळे थोडंसं तर कसे दिसत आहो आम्ही, पिंक पिंक आहे बरोबर, बघून घ्या. तर आता आम्ही मस्त निघालेलो आहो. आम्ही आहो सध्या माऊलीच्या नगरीत, म्हणजे गजानन माऊली, शेगावीचा राजा गजानन यांच्या शेगाव नगरीमध्ये आहो आणि आता आम्ही दर्शनाला जात आहो. तर चला कंटिन्यू करूया ब्लॉग.
आम्ही एंट्री केल्या केल्या आम्हाला टीका वगैरे लावायचा होता. तर तिथं सगळ्यात अगोदर एक आजी आल्या आणि आजीने चहा पिण्यासाठी आम्हाला पैसे मागितले आणि माझ्याकडे तर काही चिल्लर नव्हते आणि ATMवरून पैसे पण काढायचे होते. तर आम्ही थोडीशी आमची पर्स वगैरे चेक केली तर 5-5 रुपये दिसले, जे आम्ही त्या आजीला चहासाठी दिलेले आहेत. नंतर आम्ही कपाळाला टीका लावला आणि मंदिरामध्ये एंट्री घेतलेली आहे. मंदिरामध्ये एंट्री झाल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला पर्स वगैरे चेक करावं लागते आणि पर्स चेक झाल्यानंतर आपल्याला आपल्या चपला म्हणजे पादत्राणे एका ठिकाणी ठेवून द्यावं लागते. तर आम्ही तिथं ते आमच्या चपला ठेवले, प्लस आम्हाला एक शिक्का मिळतो की ते दिल्यानंतर आपल्याला आपल्या चप्पल वगैरे परत मिळते. तर शेगाव नगरी खरंच खूप क्लीन आणि नीट आहे आणि विशेष म्हणजे खूप सुखसुविधा आहे आणि प्रत्येक दिवशी तुम्हाला जेवणाचा प्रसाद वगैरे तिथं मिळत असतो. तर आता आम्ही मंदिरात एंट्री घेतलेली आहे दर्शनासाठी आणि भरपूर अशी गर्दी होती, बघू शकता तुम्ही, कारण काही क्षणापर्यंतच आपण शूट करू शकतो, नंतर शूट अलाउड नाही.
दर्शनाला लागलेला आहे आणि आता जस्ट आमचं दर्शन वगैरे आटोपलेलं आहे. आणि स्वराज आता तुम्ही विचारणार कुठं आहे, कारण स्वराज तर आमच्यासोबतच आला होता, परंतु स्वराज आहे.
तर सकाळी सकाळी एवढी थंडी होती, त्याच्यामुळे गणेशजी रूमवर स्टे करत होते, स्वराजला घेऊन ते झोपलेले होते. तेवढ्या वेळात आम्ही दर्शनाला आलो, आमचं दर्शन वगैरे झालं आणि जेव्हा आम्ही आमच्या चपला घेण्यासाठी गेलो तेव्हा
माऊली याचा व्हिडिओ
एकदा व्हिडिओ घ्या चांगला आणि यूट्यूबला टाका, जरूर आम्ही घरी गेल्यावर बघू.
बरं, बोला ना.
काय बोलत होते?
बोला ना, तुम्हाला काय बोलायचं आहे?
दीड वर्ष
सांगा तुमच्या संस्थानाविषयी.
दीड वर्षापासून, गेल्या दीड वर्षापासून आम्ही सेवा करीत आहोत, विनामूल्य सेवा करीत आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा देत आहोत. आमच्या गावचे 25 जणांचा ग्रुप आहे.
अच्छा.
अतिशय चांगल्या पद्धतीने संस्थांकडून आम्ही सेवा देत आहोत.
अच्छा, तर यांचा 25 जणांचा ग्रुप आहे आणि विनामूल्य हे मंदिरात सेवा देत आहे.
कोणत्या गावचे आहे तुम्ही?
आंबरवाडी गाव, आंबरवाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बापरे, परभणी.
परभणी आलेलो.
बापरे, जिंतूर वरून आलेले आहेत ते. कोणतं तरी खेडं गाव आहे जिंतूर, अंबरवाडी,
अंबरवाडी.
गंगाखेड.
अंबरवाडी तिथून आलेले आहे. इथं विनामूल्य सेवा ते गजानन मस्के दादाचं नाव आहे आणि गट प्रमुख आहे ते.
आमचा गट प्रमुख. नाही, दुसरे गट प्रमुख.
दुसरे आहेत. अच्छा, छान वाटलं आम्हाला तुमच्याशी बोलून.
हो, वाटलं तर फोटो घ्या त्यांचा एखादा.
आहेत का ते इथं?
पप्पाचा फोन आला.
कंटिन्यू चालू राहील का?
हो, कंटिन्यू. आज आम्ही दिवसभर कुठं कुठं फिरलो, काय काय, आणि यासारखे आम्ही व्हिडिओ टाकतो की आम्ही शेगावला गेलो.
माऊली D6.
ज्या ज्या तीर्थक्षेत्राला आम्ही भेट देतो तिथला आम्ही दाखवतो की बघा व्यवस्था किती छान आहे, कसं आहे, काय आहे, तुम्ही कुठं जाऊ शकता.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच संस्थान असं आहे ते विनामूल्य इथं एक रुपया लागत नाही, चप्पल स्टँडला लागत नाही ना तुमच्या एका पर्सन लागत नाही.
हा हा हा, बाकीच्या म्हणजे मंदिरात आपण वॉशरूमला गेलो तर पैसे द्या.
आणि तुम्हाला कसं वाटलं सुविधा इथं?
सुविधा एक नंबर आहे. नमस्कार दादा. हा, तर तुमच्याविषयी थोडीशी माहिती द्या, आपल्या संस्थानाविषयी माहिती द्या.
संस्था म्हणजे वर्ष दीड वर्ष झाले आम्हाला करतोय, आम्ही तिथं सेवा करतोय.
अच्छा, 1.5 वर्षापासून आहे आणि सेवा यांची विनामूल्य आहे, म्हणजे विनामूल्य सेवा देतात सर्व नागरिकांना आणि खूप छान अशी सेवा देतात. म्हणजे आपण इथं आल्यानंतर आपले समजा ते चप्पल वगैरे ठेवतो, आपल्याला 1 रुपया सुद्धा लागत नाही आणि छान पद्धतीने ठेवतात. त्यांचं कुपन देतात आणि कुपन दिल्यानंतर आपल्याला आपले चपला वगैरे देतात. बाकीची सुविधा पण खूप छान आहे आणि जेवणाची सुविधा, झोपायची सुविधा एकदम विना म्हणजे कमी दरात आहे.
छान आहे, कमी दरात, विनामूल्य.
बाकीचे इथं विनामूल्य आहे इथं. हा, खूप छान वाटलं दादा आम्हाला तुमच्याशी भेटून. तुम्ही कुठे राहता?
आम्ही तिथे राहतो.
संस्थांमध्येच राहतो विमानतळ.
अच्छा, तुमचं गाव कोणतं आहे?
अंबरवाडी, जिंतूर तालुका, जिल्हा परभणी.
अच्छा, मग किती दिवस राहता तुम्ही इथं?
5 दिवस.
5 दिवस राहता आणि मग येत राहता की कसं?
ग्रुप 25 जणांचा गट आहे आमचा.
ग्रुप आहे 25चा ग्रुप आहे, 25 लोकांचा.
अच्छा, चेंज होत राहतात.
प्रत्येक महिन्याला 5 दिवस आम्ही तिथे सेवा देतो.
अच्छा, म्हणजे कंटिन्यू तुमचं हे काम चालू राहत आहे.
चालू 12 महिने कंटिन्यू, 5 दिवस आम्ही महिन्यात.
अरे वा. आणि तुम्हाला असा काय अनुभव, म्हणजे कसं वाटते?
आम्हाला एकदम आनंदी वाटतो, कारण की एकदम आमच्यामध्ये जोश भरल्यासारखं, उत्साह आल्यासारखं वाटतं आम्हाला.
एकदम हे वाटतंय.
अच्छा, छान वाटते आहे ना?
हो, एकदम.
आणि असा काही अनुभव वगैरे आला का कधी माऊलीचा?
हो, आलेला आहे.
कधी आला?
बाबांचे बरेच अनुभव आलेले आहेत. जे काम आमच्या होत नाहीत ते बाबा आमचे कामं करून देतात.
अच्छा,
इथं आल्यावर.
आम्हाला आयडी द्या ना तुमची ID.
Mohini Hazare, Mohini Hazare YouTube channel.
Mohini YouTube channel.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. जय गजानन.
जय गजानन.
तर खूप छान असं वाटलं त्यांच्यासोबत बोलून. त्यांनी थोडंसं मत त्यांचं व्यक्त केलं आणि आम्हाला आग्रह केला की तुम्ही प्रसाद घेऊन जावा. नंतर आम्ही प्रसाद घेतला मस्तपैकी, बेसन पिठलं वगैरे, आणि बाहेर निघालो. तर ह्या एक ताई मला भेटायला आल्या होत्या आणि त्यांना भेटून मला खरंच खूप आनंद झाला. भरपूर लोक भेटले. तर जेव्हा कधी तुम्ही आमच्या विदर्भातल्या शेगाव नगरीला याल तेव्हा या मंदिराला भेट द्या आणि तुमचे मनोगत या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. तर आमचा तर दिवस आणि व्हिडिओ मस्त गेलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि ताईला खूप आनंद झाला. दर्शन वगैरे झाल्यानंतर थेट आम्ही निघालो स्वरा, स्वराज आणि गणेशजीला घेऊन वॉटर पार्क माऊली वॉटर पार्क येथे, जो शेगाव नगरीमध्ये खामगाव रोडला आहे, ज्याचा ब्लॉग मी माझ्या मोहिनी हजारे चॅनलवर टाकलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण टाकलेली आहे, तुम्ही नक्कीच बघा. बाय बाय सर्वांना.